10-12 दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात अकाली निधन झालं. त्या दुःखातून महाराष्ट्र सावरत नाही तोवर नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार यांचं अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. आज देवळा तालुका शेतकरी संघाच्या कार्यालयात सर्व राजकीय पक्ष व शेतकरी संघटनांच्या वतीने कैलासवासी रवींद्र नाना पगार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सकाळी 10 वाजता शोक सभेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष पंडितराव निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कैलास देवरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य योगेश आहेर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव, शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष प्रशांत शेवाडे, देवळा नगर पंचायतीचे अध्यक्ष संजय आहेर, गोविंद सूर्यवंशी, सुनील गोटू आहेर, BK Raundal, Bhausaheb Pagar, Rashtrawadi काँग्रेसचे उपाध्यक्ष जगदीश पवार, जितू अण्णा आहेर, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष किशोर आहेर आदींची कैलासवासी रवींद्र नाना पगार यांच्या कार्याविषयी तसेच त्यांनी जिल्ह्यासाठी व राष्ट्रवादी पक्षाच्या वाढीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल विविध कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले.